काँग्रेसचे नेते सुनील केदार यांनी महायुतीच्या नेत्यांना धमकी दिली आहे. मला फाशी द्या, अन्यथा घरात घुसून धडा शिकवण्याचा इशारा केदारांनी दिलाय. इतकंच नाही तर ईव्हीएमची काळजी केदार घेईल असं विधानही केदारांनी केलंय. रामटेक लोकसभा मतदारसंघात जोरात प्रचाराला लागण्याच्या सूचना त्यांनी कार्यकर्त्यांना दिल्यात.
होऊ द्या त्या ठिकाणी. माझं एवढंच म्हणणं राहील की पुढच्या या सत्ता पक्षा लोकांना सांगता सांगणं आहे माझं, ऐकून घ्या. माझं ऐकत नसेल तर तुमच्या अधिकारात सांगा, पुढच्या वेळेस सुनील केदारवर वार कराल तर त्याला फाशी द्यायची, तसं सोडायचं नाही. पुढच्या वेळेस बाहेर आला तर मग मात्र तुमच्या घराघरामध्ये जाऊन तुमचे हाल करून टाकले, एवढा आवश्यक सांगतो म्हणून. पण मी आज ही लढाई लढणार, मी हे लढाई लढणार, शेवटपर्यंत लढणार, सामान्य माणसासाठी लढाई लढणार. ईव्हीएम मशीनची चिंता करू नका, त्याची काळजी सुनील केदार घेईल. सावनेर मतदारसंघामध्ये सुनील केदार ईव्हीएमची काळजी कशी घ्यायची याला पूर्ण कल्पना आहे. कोणी अवगत त्या ठिकाणी चिंता करू त्या ठिकाणी त्याची आपण पूर्ण काळजी घेऊ. पण मतदान असं करा, मतदान असं करा की पुऱ्या पुऱ्या भारत देशामध्ये कळलं पाहिजे की आम्ही रामटेकचे लोक एकदा टेक म्हटलं तर असं टेकवून देतो शेवटपर्यंत, पुन्हा त्या ठिकाणी टेक ऑफ होऊ देत नाही दुसरं इथं. अशा प्रकारे केलं पाहिजे. घाबरायचं कारण नाही.